Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्याची निर्मिती करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या शिवनेरी किल्ल्यावर झाला त्याच किल्ल्यावरती मराठा आरक्षणाचा जन्म देखील व्हावा अशी मागणी मराठा आंदोलक कपिल कोरके यांनी केली आहे. आज सकाळी असंख्य मराठा आंदोलकांसह शिवनेरीकडे कूच करताना ते बोलत होते. मराठा आरक्षणासाठी आंतरवाली सराटीहून निघालेले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील शिवनेरी येथे मुक्कामी आहेत. त्यामुळे शिवनेरीकडे संपूर्ण मराठा समाजाचे लक्ष लागले आहे. या ठिकाणी शासनाचे एक शिष्टमंडळ देखील भेटण्यासाठी येऊ शकते. त्यामुळे काही सकारात्मक चर्चाही या ठिकाणी घडू शकते. या ऐतिहासिक स्थळी इतिहास घडावा अशी अपेक्षा मराठा आंदोलन करीत आहेत. वैराग भागातील सत्तरहून अधिक गावांमधून हजारो मराठा बांधव स्वहिमतीवर आरक्षणाची मागणी लावून राहण्यासाठी आणि मराठा योद्धा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. तिकडे निघण्यापूर्वी त्यांनी वैराग येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून लढ्यास लढ्याला यश द्यावे अशी मागणी केली आहे. प्रचंड गर्जना आणि एकमुखी निर्णयामुळे संपूर्ण वैराग मराठामय झाले होते. यावेळी मराठा आंदोलकांनी पुन्हा एकदा जोरदार घोषणा देऊन जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मागे फिरणार नाही असा पण इशारा दिला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.